महाविकास आघाडीच्या फॉर्म्युला फायनल, वंचितला सोबत घेणार का? सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लोकसभा निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर आता सगळेच पक्ष कामाला लागले आहेत. जागा वाटपाची चर्चा अंतिम टप्प्यात आहे. एकीकडे भाजप अनेक मित्रपक्षांना एनडीएमध्ये सहभागी करून घेत असताना महाविकास आघाडीचे देखील जागा वाटप फायनल झाल्याचे जात आहे. पण यात वंचितला सहभागी करून घेतील का हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपात शेवटच्या टप्प्यात आहे. महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला फायनल झाला असून आता घोषणा देखील बाकी आहे. वंचित आघाडीची आणखी 2 दिवस महाविकास आघाडी वाट पाहणार असल्याचं कळतंय. तर ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांनी आपले उमेदवार निश्चित केलेत. महाविकास आघाडीत शनिवारीच जागा वाटपाबाबत अंतिम बैठक झाली. याच बैठकीत फॉर्म्युला आणि 1-2 जागांचा वाद सोडला तर जागा वाटपही झालंय असं सूत्रांकडून मिळाल्याची माहिती आपल्याला येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार ठाकरे गट 22 जागांवर लढणार आहे. काँग्रेस 16 जागांवर उमेदवार देणार तर शरद पवार गटाला 10 जागा मिळणार असल्याची माहिती आलेली आहे. ठाकरे गटाकडून सुरुवातीपासूनच 22 जागांचा दावा होता. त्यानुसार ठाकरे गटाला 22 जागा मिळेल असं दाट शक्यता आहे आणि ठाकरेंनी उमेदवारींची निश्चिती केली असून फक्त घोषणाच बाकी आहे. मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दीना पाटील यांचं नाव निश्चित झालंय. मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाईंना संधी देण्याचा विचार करण्यात आला. 4 नंबरमध्ये मुंबई उत्तर पश्चिम अमोल कीर्तीकर शिंदे गटाचे विद्यमान खासदार गजानन कीर्तीकरांचे पुत्र आहेत. 5मध्ये उत्तर मुंबईतून विनोद घोसाळकर हे संभाव्य आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमधून विनायक राऊतांचं नाव निश्चित झालं आहे, तर रायगडमधून अनंत गीतेंना उमेदवारी आहे. छत्रपती संभाजीनगरमधून चंद्रकांत खैरेंना तिकीट देण्याचं निश्चित झालंय. इथं अंबादास दानवे इच्छुक होते, मात्र खैरेंवर ठाकरेंनी विश्वास व्यक्त केला. यवतमाळ वाशिममधून संजय देशमुख यांचं नाव निश्चित झालंय, तर जळगावमधून ललिता पाटील संभाव्य उमेदवार आहेत. बुलढाणा येथून नरेंद्र खेडेकर, तर हिंगोली येथून नागेश पाटील आष्टीकर, परभणीतून संजय जाधव, धाराशिवमधून ओमराजे निंबाळकर, तर शिर्डीतून भाऊसाहेब वाकचौरेंना तिकीट देण्याचं निश्चित झालंय. नाशिक येथे विजय करंजकर, ठाण्यातून राजन विचारेंना तिकीट पक्क झालंय, तर कल्याणमध्ये अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाहीये. पालघरमध्येही अद्याप उमेदवार निश्चित झालेला नसून सांगलीतून चंद्रहार पाटील आणि हातकणंगलेमधून जागा स्वाभिमानीच्या राजू शेट्टींना ठाकरे सोडणार आहेत, तर मावळमधून संजोग वाघेरेंना तिकीट निश्चित झालेलं आहे. तर यामध्ये अशी ही महाविकास आघाडीची जागा वाटपाची निश्चित यादी आहे. यामध्ये आता बघावे लागेल, नुकतंच मातोश्रीवर चंद्रहार पाटलांनी देखील उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश केला, मात्र ही जागा काँग्रेस अजूनही सोडण्यास तयार नाही. विश्वजित कदमांची सांगलीची जागा काँग्रेसकडे राहणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे.
महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 10 जागा मिळणार असल्याचं कळतंय आणि ह्या 10 जागांवर उमेदवारी निश्चित झाल्याची माहिती आहे. या 10 जागेमध्ये शिरूर येथून अमोल कोल्हेंचं तिकीट निश्चित आहे. बारामतीतून सुप्रिया सुळे, माढ्यातून धैर्यशील मोहिते पाटील, अहमदनगर दक्षिणमधून निलेशलंके, दिंडोरीतून भास्कर भगरे, वर्ध्यातून विदर्भातले प्रसिद्ध मास्तर निलेश कराळे, भिवंडीतून बाळ्यामामाचं तिकीट निश्चित आहे. बीडमधून ज्योती मेटे आणि बजरंग बाप्पा. त्यानंतर रावेरमधून भाजपच्या रक्षा खडसेंच्या विरोधात संतोष चौधरी उमेदवार म्हणून निश्चित झाले आहेत. तर प्रकाश आंबेडकरांच्या महाविकास आघाडीला 16 जागांचा प्रस्ताव दिला गेला आहे, पण हा प्रस्ताव आता महाविकास आघाडीला मान्य नाही. त्यामुळे आणखी 1-2 दिवस वाट पाहण्याची भूमिका महाविकासमध्ये आघाडीमध्ये देण्यात आलेली आहे. तर अशी ही सविस्तर माहिती होती मित्रांनो. 1-2 दिवसात जागा निश्चिती आणखी आपल्याला स्पष्टपणे दाखवण्यात येईल, ती आपण ह्या चॅनलद्वारे सांगण्यातच येणार आहे. त्यासाठी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला मित्रांपर्यंत पोहोचवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.